K D Chaudhari डाळिंब यार्ड Pune या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं सर्व शेतकरी दररोजची घडामोड पाहत असतात आणि योगायोग असा आज आहे की मी नगरच्या प्रवासामध्ये असताना आज तळेगाव ढमढेरेमधून जात असताना म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यातील आज सातत्यानं ही मंडळी आमच्याकडे येत असतात आणि अशा रस्त्यात चालता चालता आज भुजबळ फॅमिली कंपनी आम्हाला ज्यावेळेस भेटली आणि मी खाली उतरताना अचानक ते माझाच विचार आणि आपलीच पट्टी पाहत होते. एवढी नाळ आमची जुळलेली असताना आज या ठिकाणी योग आला. खरं तर एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ट्रान्सपोर्ट व्यवसाय करणारी व्यक्ती आणि सातत्यानं वीस पंचवीस वर्ष आमच्या सहवासात असताना मला या गावापर्यंत कधी येण्याचा योग आला नव्हता, परंतु आज अचानक योग आला. ढमढेरे सर असतील, ही सगळी फॅमिली आमच्या घरगुती फॅमिलीसारखी ही मंडळी आहे आणि अशा ह्याच्यामध्ये आज इथं येत असताना शेतकऱ्यांच्या भावना जा-, जाणून घ्याव्यात आणि दोन पाच मिनिटं बोलावं या भावनेतनं मी आज यांचं ट्रान्सपोर्ट ज्या ठिकाणून चालतं आणि या भागातून असंख्य शेतकऱ्यांचा माल मुंबई असेल, पुणे असेल, चाकण असेल, वेगवेगळ्या सोलापूर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि इथं जी सेवा शेतकऱ्यांना या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून मिळते की आज शेतकऱ्याला मार्केटपर्यंत जावं लागत नाही. जो ट्रान्सपोर्ट व्यावसायिक असतो तोच शेतकऱ्यांचं हिताचं मार्केट शोधतो आणि त्याला कोणती बाजारपेठ म्हणजे ज्याला मुंबई योग्य का पुणे योग्य का सोलापूर योग्य का चाकण योग्य ही बाजारपेठ ठरवतो आणि शेतकरी हिताचा निर्णय घेतो. असा ट्रान्सपोर्टवाला ज्यावेळेस ज्या ज्या गावात असतो त्या गावातला शेतकरी निश्चिंत असतो, त्याला मार्केटपर्यंत जावं लागत नाही. आणि आज खऱ्या अर्थानं आज माझ्याकडे फक्त आठवड्याला शुक्रवारी भाडं घ्यायला आणि त्या निमित्तानं भेट व्हायची, परंतु गावापर्यंत जायचा कधी योग आला नाही. पण आज या ठिकाणी आलो आणि आज योगाने माझे शेतकरी की जे आज सकाळी पुण्यात माल विकून योगाने तर पाच मिनिटात आले. तर आज मला सर सांगा की तुमच्या भावना, आज मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि प्रत्येक गावापर्यंत पोहोचतोय, शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचतोय, पण तुमच्यापर्यंत न पोहोचता सुद्धा तुम्ही इतक्या वर्ष माझ्याकडे होता, आज तुमच्या भावना काय आहेत? सकाळी पाच वाजता मालाची विक्री होते, पाच सव्वा पाचला, आणि साडेपाच सहा पर्यंत शेतकरी हातात पट्टी घेईल या लेवलवर आपण काम करतो. आज तुम्ही सकाळ सकाळचा टायमिंग आहे, आज अजून मजूर आपल्या शेतामध्ये जातात अशा अवस्थेत. आता तुम्ही किती वाजता मार्केटमधून हल्ले आणि किती वाजता आज या ठिकाणी तुम्ही पोहोचलेला आहात?
माझा आज मार्केटमध्ये साडेपाचला म्हणजे पाच वाजून तीस मिनिटांनी लिलाव झाला आणि आम्ही पाच चाळीसला मार्केट सोडलं आणि आत्ता जस्ट दहा मिनिटापूर्वीच येऊन ब बसने आलो बसलो, तेवढ्यात मला फोन आला सुधीर शेठचा की शेठ आपल्याकडे आलेले आहेत. मग मी लगेच शाल श्रीफळ घेतली आणि म्हणलं शेठ आपल्या दारावरून चाललेले आहेत आणि सतीशच्या सतीश शेठच्या ट्रान्सपोर्टमध्ये आहेत. म्हणलं ही सुवर्ण संधी आहे की ज्या के डी चौधरी यांनी आम्हाला इतकं गेल्या वर्षी इतकं पैसा मिळवून दिला आणि आजही पैसा मिळतोय. एक म्हणजे विश्वसनीय ठिकाण, ज्या ठिकाणी डाळिंबाचं विक्रीचं विश्वसनीय ठिकाण महाराष्ट्रात नाही म्हणलं जगात म्हणलं तरी चालेल की शेतकऱ्यांनी बिनधास्त राहायचं.
आपला आपला माल एकदम चांगल्या पद्धतीने विकला जातो. त्या ठिकाणी मालाची काळजी घेतली जाते. वजनाची तर एक उत्तम वजन म्हणजे एक किलो सुद्धा इकडे तिकडे फरक पडत नाही.
पॉईंट.
निर्धास्त राहायचं असं मला माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदाच मला मार्केट पाहायला मिळालं. आणि मी रिटायर झाल्यापासून दोन तीन वर्ष जायला लागलो नंतर मी मार्केटला जातच नव्हतो कधीच. इकडून ट्रान्सपोर्ट सतीश शेटचं पाठवून द्यायचं. हो सतीश शेट, बरोबर ना, पाठवून द्यायचो. आणि उत्कृष्ट विक्री, आजही मला चांगले पैसे मिळले.
आणि एकही माल वाया जात नाही तिथं, एक फळ.
हा, एकही फळ वाया जात नाही. आणि मला इतका आनंद झाला की सूर्य शेटने फोन केला केलं म्हणलं कुठल्या परिस्थितीत आपलं जायचं, त्यांना घाई आहे म्हणले पुढं जायचंय. तर शेट
ये आपुलकी आणि हा जिव्हाळा हा खरं तर माणसाचं प्रेम खेचून आणतो.
हां,
आज योगायोगाने त्यांच्या हृदयात मी आहे, माझ्या हृदयात ही मंडळी आहेत आणि या गावातून जाताना मला यांचं कुठंतरी एक आठवण येते आणि आठवणीच्या रूपाने ज्यावेळेस प्रत्यक्ष माणसं भेटतात तो खरं तर यो सुवर्ण योग असतो आणि योगायोग असतो.
योग सर योगायोग.
आणि खरं तर ह्यांनाही भारावून गेलं आणि मलाही भारावून गेलं की आपली जेव्हा भाऊची माणसं दररोज रात्रीचे येऊन तिथं माल आणल्यानंतर रात्रभर थांबतात, सकाळपर्यंत गाठीबिटी घेतात आणि निघून येतात आणि आज योगायोगाने आपली भेट होते.
सगळ्यात महत्त्वाचं सतीश शेठ सगळ्यांचं मालाची एवढी काळजी घेतात, एवढी काळजी म्हणजे दहा कॅरेट असेल तरी पाठवणार. आणि त्यांच्या संपूर्ण ड्रायव्हर ड्रायव्हर टीम सुद्धा इतकी चांगली आहे की कुठल्या ते सुद्धा मालाला कुठेच पर्यंत इजा पोचत नाही, माल सुखरूप पोचतात. हा सारखे तळतळ चालू असते यांची, रात्री एक वाजेपर्यंत तळतळ चालू असते, <laughs>
आणि आपल्या यार्डात सुद्धा एक सुद्धा माल वाया जात नाही किंवा अस्तव्यस्त पडत नाही, सांडत सुद्धा नाही.
वाया जात नाही.
सांडला तरी ते तुमचे लोक लगेच त्या- त्याचा माल येताना ते पुन्हा परत देतात, म्हणजे एक किलो सुद्धा वाया जात नाही.
खऱ्या अर्थानं ते तर काळजी घेतली पाहिजे की एक फळाची किंमत काय असते, कारण आपण एक फळ सुद्धा तोडताना दहा वेळा विचार करतो. फुटलेलं उकललेलं असेल तरच खातो, मग चांगलं फळ जर खाली पडलं तर मला सुद्धा तळमळ आहे, कारण मी शेतकरी आहे.
बरोबर बरोबर.
आणि मग ह्या भावनेतनं तो शेतकरी तुमचा जरी माल असेल तरी मी पहिल्यांदा शेतकऱ्याच्या नजरेत पाहिलं तर मी जबाबदारी तुमची स्वीकारलेली आहे, त्यामुळे तुमच्या मालाचं नुकसान होऊ नये हे मी नेहमी काळजी घेत असतो.
एकही माल नुकसान होत नाही आणि एकही माल चोरी जात नाही, एकही फळ चोरी जात नाही.
चोरी
हा विशेष म्हणजे पहिला तिथं आम्हाला फार आवडलं. बाकीच्या ठिकाणी आम्ही गेलो पण कुठं अस्तव्यस्त सडके माल पडले, कुठं फुटके माल पडलेत, कुठं चांगला माल बी पडलाय, परंतु त्यांच्या इथं चोरीला पण जातो, पण अक्षरशः तिथे एक फळ जात नाही आणि कोणता त्यांचा माणूस एक फळ सुद्धा खात नाही.
काही चोरीला पण जातो.
म्हणजे खाणारी वस्तू आहे, खाल्ली पाहिजे, काय हरकत नाही. आमचं म्हणे जितकं खाईल तितकं काय कुठं वाया होत नाही, पण त्यांचा तुमचा माणूस सुद्धा एक फळ सुद्धा आमच्या फळाला हात लावत नाही. म्हणजे इतकी काटेकोरपणे तिथं तुमची शिस्त आहे. परत तिथं झोपण्याची शेतकरी निवास आहे, पूर्ण पूर्ण फॅन लावून सिस्टीम आहे, सगळ्या सुखसोयी, संडास, बाथरूम सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. त्यामुळे तुमचा पॉईंट आम्हाला इतका आवडला की आम्ही कुठेही माल नाही टाकत, पहिल्यांदा केडी चौधरीलाच माल टाकतो. आणि यावेळी तुम्ही भेटले, आम्हाला खूप आनंद झाला. आमचं म्हणजे.